नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा जो रेकॉर्ड आहे तो प्राईम मेंबरशिप शेतकरी मित्रांनो सविस्तर स्वरूपामध्ये तुम्हाला पुढील एक महिन्याची अपडेट तसेच मान्सून संदर्भात लांबणीची देखील शक्यता वर्तवण्यात येते आहे. THFS weather अंतर्गत हा ऑडिओ रेकॉर्ड करून प्राईम मेंबरशिप मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करतो आहे. बंधूंनो, आज आपण पाहतो आहे की 29 तसेच 30 तारखेपासून सक्रिय असलेला मान्सूनचा बंगालच्या उपसागरातील पट्टा हा महाराष्ट्रामध्ये आता प्रवेश करतो आहे. 30 तारखेला संध्याकाळी सुद्धा दिनांक 30 तारखेला विदर्भामध्ये काही ठिकाणी, मराठवाड्यामध्येही काही ठिकाणी त्याने चांगली मजल मारलेली आहे. त्याचबरोबर दिनांक 31 तारखेला सकाळपासून काही भागांना पावसाची शक्यता आहे. सकाळपासून सहसा पूर्व विदर्भ हा भाग तो घेणार आहे. नांदेडमध्येही काही ठिकाणी तोचा प्रभाव पाहायला मिळणार आहे. पण जालना जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा याच्यामध्ये गरमीची लेवल हाय लेवलवरती असल्यामुळे इथे काही ठिकाणी मुसळधार सरींची देखील शक्यता मोजक्या भागांमध्ये वर्तवण्यात येते आहे. बांधवांनो, धुळे, नंदुरबार, शहादा परिसरामध्ये खानदेशच्या या 4 ते 5 जिल्ह्यांना पुढील आठवडाभर वातावरण खराब राहणार आहे. तारीख या भागातली तयार होते दिनांक 1 सप्टेंबर किंवा काही ठिकाणी 2 सप्टेंबरपासून लगातार 7 ते 8 दिवसासाठी वातावरण हे खराब राहणार आहे. धुळ्याची गोष्ट सांगायची झाली तर नंदुरबार, धुळे आणि जळगाव परिसरामध्ये पाऊस हा 3 दिवस जास्त जोरामध्ये राहणार आहे. विशेष करून 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर, 4 सप्टेंबर आणि 5 सप्टेंबर दरम्यान यांच्या भागातील वातावरण हे 8 तारखेपर्यंत ढगाळ आणि धुरकट भुरभुरीसारखा पाऊस किंवा रिमझिमसारखा पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्राची कंडिशन अशा प्रकारे राहील. नाशिक एक तारखेपासून चांगला जोर वाढणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर 2 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर 31, 1, 2 ह्या तारखेदरम्यान आपला प्रभाव टाकतो आहे. नांदेड, परभणी, वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्याला मागील 2 दिवसापासून सारखा पाऊस बरसत आहे मोजक्या भागांना, पण आता याच्यामध्ये वाढ होणार आहे ती म्हणजे 1 सप्टेंबर, काही ठिकाणी 31 तारखेला सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळणार आहे. 29ला सुद्धा मध्यरात्री आपण ही कंडिशन पाहतो आहे, पण या भागामधली परिस्थिती 2-3 दरम्यान अधिक वाढणार आहे. मित्रांनो, गणेश उत्सवामध्ये दिनांक 12 ते 14 सप्टेंबर पासून परतीचा प्रवास बऱ्याच भागांमधून सुरू करतोय. येणाऱ्या 17 तारखेला एक लो प्रेशर 15 किंवा 16-17च्या दरम्यान एक लो प्रेशर बंगालच्याच उपसागरातून अतिप्रभावी पाऊस घेऊन येण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे शेतमाल काढण्याची संधी महाराष्ट्राला कमी प्रमाणात मिळते आहे. त्याच संदर्भात प्राईम मेंबरशिप माहिती आपण ऑडिओ सुद्धा अशाच प्रकारे देत राहू. पण एक मोठं भाकीत देखील THFS weather अंतर्गत करण्याचा निर्णय घेतोय, ते म्हणजेच महाराष्ट्रामध्ये बरसत असलेला मान्सून यंदाही लांबण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजेच सप्टेंबर पूर्ण तर ऑगस्ट ऑक्टोबर महिन्यातल्या काही पंधरवड्यापर्यंत या मान्सूनची मजल राहण्याच्या मार्गावरती आहे. तर सविस्तर माहिती समजली असतील तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेअर देखील करा. धन्यवाद.